नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि आमचे सगळे सहकारी, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आपले सगळे सहकारी, आपले सरपंच प्रेमसिंग भाऊ गुणावत, कांजाळ जाळकर सरपंच, आपले जनार्दन पाटील जाधव, साहेबराव पाटील मालोदे, दिलीप ज्ञानेश्वर जाधव, सुनील भाऊ जाधव, नागचंद भाऊ काकरवाल, ज्ञानेश्वर जाधव, किशोर भाऊ जाधव पत्रकार, केवल अजब सिंग काकरवाल, हे सगळेच आपले सहकारी. भरत, हां बरोबर, भरत जाधव, आपले उपस्थित सर्वच मंडळी आणि मुख्याध्यापक सर आणि आपल्या भगिनी, सगळ्या शिक्षक मंडळी. आता लाडली बहीण चालू झालेली आहे, कारण अगोदर सरकारने तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात लाडली बहीण म्हणून पगार दिलेला आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. त्याच्यामुळे आता हे ज्यांना दिलंच नाही शासनाने म्हणून ती सुरू झालेली योजना आहे. खरं तर मी कधीच वाढदिवस साजरा करत नाही सर. माझा वाढदिवस सात तारखेला आहे आणि सात तारीख मी मुद्दाम ठेवलेली पण नाही आहे. आपण वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी वेगळे एक सामाजिक कार्यक्रम चालू ठेवत असतो. एक समाजाच्या दृष्टीने काहीतरी केल्यासारखं त्या ठिकाणी आपण करावा असा आमचा मानस असतो. कारण एकशे चाळीस कोटीमध्ये मी एक जन्माला आलेलो आहे, मी काही फार वेगळा माणूस नाही. आपल्या देशाची लोकसंख्या किती? एकशे चाळीस कोटी, बरोबर आहे. त्यामुळे फार काही आपण नाही, परंतु परमेश्वराने आपल्याला या मानव प्राण्यामध्ये जन्म घातला, त्याचा काहीतरी चांगला उपयोग आपण वाढदिवसाच्या निमित्ताने केला पाहिजे. म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतो. मागच्या तीन तीन चार वर्षापूर्वी मी अनेक शाळेमध्ये जवळपास एक एक लाख वह्या वाटप केल्या. म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या शाळेमध्ये आपण वह्या दिल्या. तालुक्यातली एकही शाळा कोणी सुटली नाही अशी की तिथं वह्या गेल्या नाही. एक वही, दोन वही, तीन वही, जशी जशी त्या ठिकाणची रिक्वायरमेंट असेल, एक लाख वह्या तीन वर्ष सतत वाटप केलं. त्यानंतर
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.